हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण चपाती बनवणार आहोत. अशी चपाती किती दिवसभर एकदम मऊ लुसलुशीत राहणार आहे. टोपल्यात ठेवली तरी मऊ राहणार आहे आणि डब्यामध्ये भरून ठेवली तरीसुद्धा जशी आहे तशीच राहणार आहे. सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत. ह्या टिप्स जर तुम्ही व्यवस्थित बघितल्या तर नक्कीच तुमची चपातीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत राहणार आहे. तर बघू शकता चपाती किती छान आलेली आहे, मस्त पापुद्रा सुटलेला आहे आणि एकदम लुसलुशीत आहे. तर चला आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे एक मी ताट घेतलेलं आहे, मोठं ताट. तुमच्याकडे परात असेल तर परातसुद्धा घेऊ शकता. यामध्ये आता पीठ चाळून घ्यायचं. गव्हाचं पीठ चाळताना जास्त बारीक हवं आहे, जाडसर जर असेल तर चपाती कडक होते. एकदम बारीक पीठ असेल तर चपाती एकदम मऊ लुसलुशीत राहते. त्यामुळे चाळणीने चाळून घेतलेलं परवडतं. त्यानंतर मी इथे पीठ चाळून घेतले. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या चपात्या ज्या आहेत त्या एकदम छान मऊ लुसलुशीत होतात. मीठ आणि तेल दोन्ही संगच टाकून घ्यायचं. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे खड्डा करायचा आणि मध्ये पाणी ओतून घ्यायचं. त्यानंतर साईडचं पीठ त्यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे हाताने मळून घ्यायचं आहे. खूप छान चपाती तयार होते, बिलकुल कडक होत नाही किंवा दिवसभर जरी राहिली तशी तरीसुद्धा एकदम नरम राहते, मऊ राहते, पापुद्रेसुद्धा सुटतात, लेयर्स असतात आतमध्ये, खूप छान अशी चपाती तयार होते. तर इथे मी पीठ मळून घेते सगळं आता. तर मी तुम्हाला दोन प्रकारच्या चपात्या बनवून दाखवणार आहे, एक घडीची आणि एक राऊंडची चपाती बनवून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि दोन्ही चपात्या आपल्या एकदम दिवसभर मऊ लुसलुशीत राहणार आहेत. तर बघू शकता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आता. त्यानंतर आता अशाच प्रकारे आपलं थोडंसं जोर देऊन पीठ मळायचं, जे मळून घेतलेलं आहे ते सुद्धा. त्यानंतर बघू शकता जास्त कडक मळायचं नाही, थोडं सैलसर ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी हे पीठ जे आहे ते आपल्याला भिजवत ठेवायचं आहे. म्हणजे अशाच प्रकारे ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून. तर दहा मिनिटं झालेली आहे. आता मी चपाती बनवायला घेते. तर पिठाचा थोडासा उंडा घ्यायचा, आपल्या जेवढी चपाती मोठी बनवायची किंवा छोटी बनवायची त्या प्रकारे तुम्ही उंडा घेऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारे थोडासा प्रेस करून थोडासा दाबून घ्यायचा. त्यानंतर पिठामध्ये घोळून याला थोडंसं लाटून घ्यायचं आणि आता आपण घडीची पोळी जी आहे किंवा चपाती ती बनवून घेणार आहोत. थोडीशी लाटली की यामध्ये आपला तेल लावून घ्यायचं आहे आणि या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा.
तेल लावताना फक्त मध्ये लावायचं नाही किंवा सगळ्या साईडने कडाने तेल लावून घ्यायचं आहे. थोडं जरी लावलं तरी पण साईडने तेल पूर्ण लागेल इथपर्यंत लावायचं. चपाती मऊ राहण्यासाठी मेन मुद्दा म्हणजे त्यामध्ये पीठ पेरून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त काय पेरायची गरज नाही, थोडंसं पीठ पेरून घ्यायचं. त्यानंतर कडा ज्या आहेत एकदम बंद करून घ्यायच्या अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा दोन्ही हाताने अशा प्रकारे कडा दाबत दाबत गोल आकार करून घ्यायचा उंड्याचा. तर आता मी गोल करून घेतला, त्याला लाटून घेणार आहोत. आणि लाटताना सुद्धा व्यवस्थित लाटायची, म्हणजे चपाती जी आहे ती नरम राहते. तर एका साईडने लाटायची नाही, तर आलटून पलटून दोन्ही साईडने चपाती जी आहे ती लाटून घ्यायची आहे. त्यामुळे चपाती फुगते पण आणि मऊसुद्धा राहते. तर बघू शकता अशा प्रकारे साईडने मध्ये चपाती लाटायची नाही, तर कडा लाटत चालायच्या, मध्ये ऑटोमॅटिकच लांब होते चपाती. तर इथे चपाती लाटून आता आपली तयार झालेली आहे. कडा लाटायच्या, मध्ये बिलकुल लाटायची नाही. मध्ये पातळ झाली तर कडा जाड राहतात, कडा लाटल्या तर मध्ये ऑटोमॅटिकच ला लांबते चपाती. तर इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. तर चला आता तवासुद्धा गरम झालेला आहे. आता तव्यावरती आपण चपाती टाकून घेऊयात. अगोदर चेक करायचं, थोडंसं तेल टाकून घ्यायचं तव्यावरती, किती तापलेला आहे, जास्तसुद्धा तापलेला नको आहे तवा. तर चपाती टाकून घेतली आता. आणि चपाती टाकल्यावर लगेच पलटायची नाही, तर अशा प्रकारे बुडबुडे जे येतात ते येऊ द्यायचे आणि मग चपाती पलटून घ्यायची. तर आता हिलासुद्धा मी दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. चपाती काही चपात्या फुगतात, ही सुद्धा फुगणार आहे, परंतु फुगली की लगेच वाफ निघून जाते फुग्यासारखी, त्यामुळे चपाती लगेच चेपते. तरीसुद्धा आपली चपाती नरम राहणार आहे. चपाती फुगायला सुरुवात झालेली आहे. तर छान चपाती झालेली आहे आणि ही चपाती एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर आता दोन्ही साईडने चपाती आपला मस्त अशी भाजून घ्यायची. आता मी हाताने तेल लावून घेत आहे. तेलसुद्धा मी जास्त लावत नाही, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तेल लावून घ्यायचं. तर सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, चपाती कशी भाजायची, कशी लाटायची, पीठ कसं मळायचं. तर बघू शकता लगेच साईडने वाफ निघून गेली. तर चपातीसुद्धा आपली मस्त फुगलेली आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत पदर सुटलेले आहे चपातीला. आता हिला भाजून घेतलं. आता दुसऱ्या प्रकारची सुद्धा मी तुम्हाला लाटून दाखवते. आता राऊंडची चपाती आपण लाटणार आहोत, ती सुद्धा छान तयार होते. तर अशा प्रकारे चपाती भाजून तयार झालेली आहे. दिसताना काय अप्रतिम दिसत आहे. या पद्धतीने बनवा, तुमची चपाती कधीच बिघडणार नाही. आता ही भाजून तयार झाली. आता दुसरी सुद्धा मी एक उंडा घेतला, हिला सुद्धा आपल्याला लाटून घ्यायचं.
तर अशा प्रकारे त्यानंतर तेल लावून घ्यायचं. यावरती पीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, घडीच्या चपातीवरती पीठ टाकावं लागतं. तर अशा प्रकारे मध्ये दोन्ही साईडनं तेल लावायचं आणि मध्ये असं चिमुलतं करायचं. नंतर अशा प्रकारचा दुसराही भाग त्यावरती आणायचा आणि अशा प्रकारे पुन्हा आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे दाबून घ्यायच्या आहेत कडा. आता हिलासुद्धा आलटून पलटून लाटून घ्यायचं आहे. तर कोणत्याही प्रकारे बनवा चपाती एकदमच छान होते. पीठ मळण्याच्या सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या तर चपाती दिवसभर मऊ लुसलुशीत राहणार आहे. तरीसुद्धा मी लाटून घेतलेली आहे. पीठ मळल्यावर लगेच चपाती बनवायला घ्यायची नाही, दहा दहा ते पंधरा मिनटं पीठ भिजू द्यायचं, त्यानंतर चपाती लाटायला घ्यायची. पहिली चपाती भाजून तयार झाली, दुसऱ्या प्रकारे सुद्धा मी भाजून दाख लाटून दाखवली, भाजून सुद्धा दाखवते. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने चपाती बनवून बघा, तुमची सुद्धा चपाती दिवसभर मऊ लुसलुशीत राहणार आहे. ही सुद्धा आपली छान फुगलेली आहे. तर आता हिला सुद्धा तेल लावून घ्यायचं दोन्ही साईडने आणि भाजून घ्यायची. बघू शकता वाफ लगेच निघून जाते. तर तेल लावून घ्यायचं, हाताने लावलं तरी चालतं किंवा उलटण्याने लावलं तरी पण चालेल. मस्त खरपूस रंगावरती चपाती भाजून घ्यायची. आलटून पलटून दोन्ही साईडने भाजायची, म्हणजे व्यवस्थित भाजते. तर आता आपल्या चपात्या दोन्हीसुद्धा भाजून, म्हणजे मी सगळ्याच चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. शक्यतो मी घडीच्या चपात्या बनवते, पण ज्यांना जमत नाही घडीची बनवायला त्यांच्यासाठी सुद्धा मी बनवून दाखवलेली आहे. आता हिलासुद्धा मी भाजून घेतले छानपैकी आणि दुसरासुद्धा मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर बघूयात आपण कशा झालेल्या आहेत चपात्या त्या. तर बघू शकता किती छान अशा नरम मऊ झालेल्या आहेत, बिलकुल कडक नाहीत. तर मी तुम्हाला एक तोडून सुद्धा, गरम आहेत तर वाफ निघते त्याची. तर आतमध्ये सुद्धा दोन तीन पापुद्रे सुटलेले आहेत, चार पदरी आपली चपाती आहे, चिटकून चिटकून झालेली आहेत पदर. तर चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.